बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या बैलजोड्या आलेल्या आहे मित्रांनो त्यांच्याकडे, पाहू शकता तुम्ही. एकच नंबर, एक रिंग एक शिंगी बैल. व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज मी तुम्हाला सहा जून रोजीच्या दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला नागलवाडी गावातील जे प्रख्यात असे मोठे व्यापारी आहे बबलू पाटील व पप्पू पाटील यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे. मित्रांनो, चोपड्या तालुक्यातील येणारा जो बाजार आहे आठ तारखेचा तो सुद्धा बंद राहणार आहे. जर तुम्हाला जर कोणाला जर बैलजोडी जर खरेदी करायची असेल, बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम चांगल्या जोडी आहे, गॅरंटेड जोडी आहे शेतकरी मित्रांनो, तर त्यांच्यासाठी एकच नंबर अशा क्वालिटीच्या मोठ्या मापाच्या बैलजोडी आणलेल्या आहे मित्रांनो त्यांनी विक्रीसाठी. तर तुम्ही घरीसुद्धा त्यांच्या घरी येऊन म्हणजे बैलजोडी तुम्हाला भेटू शकते. तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. एकच नंबर अशी मोठ्या मापाची जोड आलेली मित्रांनो नागलवाडी गावाचे व्यापारी. बघा जोड किती एकदम छान आहे आणि फुल करंटेड शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एक नंबर मित्रांनो. हा बघा जोड चांगली मित्रांनो, मोठ्या मापाची जोडी, एकच नंबर अशी चांगल्या क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. हे फुल पूर्ण फुल करंटेड बैलजोडी मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो. मी तुम्हाला आता जोडी दाखवतो पूर्ण, संपूर्ण जोड एकदम मागून पुढून दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. बघा जोड बघा, हे जो बैल आहे मित्रांनो छान असे बैल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. त्यांचे सेल जे संपूर्ण शेल म्हणजे एकसारखं आहे मित्रांनो. आपण त्यांचे पाय वगैरे पाहू शकता. पाय शे शेतकरी घेताना कारण की पाहतो की पाय एकदम सरळ पाहिजे बैलजोडीचे, त्यानंतरच शेतकरी, कारण की शेतकरी मित्रांनो पारखतो, त्यानंतरच खरेदी करतो. आता बघा शेल पण तुम्हाला दाखवलेलं आहे. समोरच्या जो फेस आहे मित्रांनो तुम्हाला बैलजोडीच्या समोरच्या फेस दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. किती दाते बबलू सेठी जोडी?
ये सहा सात आठ दादा.
दाताला सहा सहा आहे का? चालू आहे कामाला संपूर्ण? दात दाखवा बरं एक मिनटं.
पूर्ण हॅलो
बघा शेतकरी मित्रांनो, दाताला सहा सहा दात जोडी आहे.
हा ये ना.
हिची गॅरंटी भेटेल संपूर्ण.
संपूर्ण गॅरंटी, बाया पोरांना मारलं तरी बी बैल वापस आहे.
बाया पोरांना बैलजोडी मारली तरी पण बैलजोडी वापस. बघा मित्रांनो, एवढी फुल गॅरंटी देत आहे आपले नागलवाडी गावाचे जे व्यापारी बबलू सेठ, त्यांच्या दावणीतील बैलजोडी आहे. तर बबलू सेठ, जर कोणी शेतकरी आलं तर त्यांना कसे वगैरे देणार आहे तुम्ही बैलजोडी वगैरे?
यांचे एक एकाहत्तर सांगायचे, कम जास्ती करून घेऊ.
एक लाख एकाहत्तर हजार नुसती सांगायची किंमत आहे. बघा मित्रांनो, एक लाख एकाहत्तर हजार दोन लाख अशी किंमत सांगायची असते. तुम्ही समक्ष या नागलवाडी गावाला, त्यांचा नंबर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण देणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला त्याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल. सांगायच्या रेट्स तो एक लाख एकाहत्तर हजार, कारण की कसं आहे जोड बघा मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, सांगायच्या रेट असतो. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर नागलवाडी गाव इथं येऊन तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. तालुका चोपडा आहे मित्रांनो, जिल्हा जळगाव आहे मित्रांनो. तर ता चोपडा तालुक्यातील ग्रामीण भागातील एक गाव आहे नागलवाडी छोटंसं, तिथं तुम्हाला ही बैलजोडी भेटू शकते मित्रांनो. तसंच मी तुम्हाला त्यांच्या दावणीतील अजून एक बैलजोडी दाखवतोय मित्रांनो. बघा मित्रांनो, ही एक जोड आहे, हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. जोड बघा मित्रांनो, एक रिंगी एक शिंगी जोडी मित्रांनो. बघा तुम्ही, आता आपण ते ही जोडची पण संपूर्ण माहिती घेणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. द्या बरं बबलू सेठ पुढे. बघा मित्रांनो, पूर्ण एक नंबर जोडी मित्रांनो, एक रिंग एक शिंगी आहे, संपूर्ण कामाची गॅरंटी भेटेल मित्रांनो. बघा मित्रांनो,
बस चांगलं
कसे बबलू सेठ दाताला दोघं दोघं सहा सहा आहे का?
दाताला सहा सहा आहे बी. हा कर दे राजपूर बाजारची.
तर खरेदी कुठली होती बबलू सेठ आपली? राजपूर बाजारची होती.
हो, संपूर्ण गॅरंटी.
तर गॅरंटी यांची संपूर्ण भेटेल. मारक्या बस्या निघाला बैल, बैल वापिस.
हो, तर बैल वापिस.
बघा मित्रांनो, मारक्या बस्या जर पड्या वगैरे जर निघाला बैल, आपले खात्रीचे व्यापारी मित्रांनो, नेहमीचे व्यापारी, म्हणून मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती देतोय मित्रांनो. जोड बघा तुम्ही, <clears throat> आता पायांमध्ये मेनच तर जोड बघ ना मित्रांनो. तरी त्यांनी आपल्याला बोलवलं होतं, दादा म्हणे शेतकऱ्यांसाठी एकदम चांगला ऑफर आणलेला आहे म्हणे, चांगल्या मोठ्या मोठ्या मापाच्या बैलजोडी आणलेल्या आहे म्हणे. आणि आता कसं आहे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचे कामगिरीचे दिवस चालू होत आहे, त्यामुळे आपण आता कसं आहे स्पेशल म्हणजे मोठ्या मोठ्या मापाच्या बैलजोड्या दा- दाखवतोय मित्रांनो. दाताला सहा आहे दोघा, असं आहे का?
हो, सर्व कामाला संपूर्ण गॅरंटी.
चालू आहे कामाला, गाडा व कराची संपूर्ण गॅरंटी असं आहे का? तर दाताला किती होते? सहा सहा.
सहा सहा आहे.
अं, किंमत काय लावली बबलू सेठ यांची?
त्यांचे एक एक काम सांगायचे,
एक लाख एकावन्न सांगायचे. तर घेण्या देण्यामध्ये कसं राहील फायनल?
कम जास्त करून घेऊ ना.
कम जास्त करून शेतकऱ्यांना देऊन देऊ.
हो, चॅनल माफे आलं तर दहा हजार कम करून घेऊ.
तर चॅनल मार्फत जर आले तर दहा हजार रुपये कमी.
दहा हजार.
बघा मित्रांनो, चॅनल मार्फत जर आले तर दहा हजार रुपये कमी. जोड बघा तुम्ही, फुल करंटेड अशी बैलजोडी मित्रांनो, चांगली जोडी आहे, मोठ्या मापाची जोडी शेतकरी मित्रांनो.
चाबरे चाबरे
त्यांच्याकडे नेहमी बैलजोड्या विक्रीसाठी अवेलेबल असतात मित्रांनो. तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केला, फोन केला, जर तुम्ही नागलवाडी गावात पण जर आले मित्रांनो, बबलू सेठ नागल व्यापारी, बैल व्यापारी कुठं राहतात, तुम्हाला ते आपले जे गावातील जे लोक असतील ते तुम्हाला त्यांचा पत्ता वगैरे देऊ शकता. तसंच आता आपण त्यांचा मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ. तर बबलू सेठ नंबर द्या बरं तुमचा.
ऐंशी ऐंशी पंधरा अडुसष्ट पस्तीस
ऐंशी ऐंशी पंधरा अडुसष्ट पस्तीस.
पस्तीस.
शेतकरी बांधवांनो बघा तुम्ही, तुम्हाला आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नंबर व बैलजोड्यांची संपूर्ण माहिती दिलेली. हिची एक लाख एकावन्न हजार सांगायची किंमत आहे. चॅनल मार्फत जर आले शेतकरी बांधवांनो कोणी तर त्याच्यामध्ये दहा हजार रुपयाच्या ऑफर आहे म्हणे, दहा हजार रुपये कमी करून टाकू. आणि ही जो समोरची बैलजोडी दिसते शेतकरी बांधवांनो तुम्हाला, तर हिच्या एक लाख एकाहत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे. फक्त किंमत आहे मित्रांनो सांगायची, त्याच्यामध्ये घाबरायचा काहीच विषय नसतो, कारण की ज्या रेट सांगायचा असतो. आता मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून तसंच मी संपूर्ण बैलजोड्या मागून पुढून दाखवून देतो एक वेळेस. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर बबलू सेठ नागलवाडी व्यापारी मित्रांनो, ते मोठे, त्यांच्याकडे बैलजोड्या विक्रीसाठी अवेलेबल असतात आणि त्यांची नेहमीची खरेदी वैजापूर राजपूर बाजार इथली जास्त मित्रांनो. बघा तुम्ही, तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवलेल्या आहे. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या बैलजोड्या आलेल्या आहे मित्रांनो त्यांच्याकडे, पाहू शकता तुम्ही. एकच नंबर, एक रिंग एक शिंगी बैलजोडी मित्रांनो त्यांच्याकडे. या बैलजोड्या विक्रीसाठी अवेलेबल शेतकरी. बघा मित्रांनो, एवढ्या फुल करंटेड आणि एकच नंबर अशा क्वालिटीच्या बैलजोड्या आहे मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर बबलू सेठ यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून बैलजोडी खरेदी करू शकता. तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो. बघा मित्रांनो, जोड्या एकच नंबर आणि संपूर्ण गॅरंटी दिलेली जोड्यांनी जोड्यांची मित्रांनो.